आणि याच शपथविधीमुळे राज्य मंत्रिमंडळामध्ये Nashik चं प्राबल्य आता वाढल्याचं पाहायला मिळत आहे. भुजबळांच्या समावेशामुळे Nashik जिल्ह्यामधील मंत्र्यांची संख्या आता 4 वर येऊन पोहोचली आहे. दादा भुसे, नरहरी झिरवाळ, माणिकराव कोकाटेंकडे सुद्धा मंत्रिपद आहे आणि याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री पद सुद्धा आमच्या पारड्यामध्ये पडावं अशी आस आता यांचे कार्यकर्ते सुद्धा लावून बसलेले आहेत. त्यामुळे मंत्रिपद मिळाल्यामुळे Nashik मध्ये आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं प्राबल्य वाढलेलं आहे. तर शेवट गोड तर सगळं गोड, स्वतः Chhagan Bhujbal यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे माध्यमांना. शपथविधीपूर्वी जेव्हा Chhagan Bhujbal घराबाहेर निघाले तेव्हा माध्यमांना प्रतिक्रिया देताना त्यांचं हे वक्तव्य होतं. मंत्री Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मात्र दरम्यान शपथविधीपूर्वी त्यांनी शेवट गोड तर सगळं गोड असं वक्तव्य सुद्धा केलं.
तुमची काय भूमिका असेल?
आता बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं.
तुमची काय भूमिका असेल?
आता बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं. आज हीच भावना आहे, all is well where the end is well. शेवट ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं.